लातूर शहरात माझं लातूर परिवाराचं अनोखं आंदोलन. लातूर जिल्ह्याला हक्काचं शासकीय रुग्णालय द्या, मंत्र्याचे मुखवटे लावून भीक मागो आंदोलन. पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा पुढाकार. लातूर जिल्ह्यात गेल्या 19 वर्षापासून जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न प्रलंबित आहे. वेळोवेळी शासनाकडे मागण्या करूनही जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मार्गी लागला नाही. माझं लातूर परिवार आणि पत्रकारांनी वेळोवेळी जिल्हा रुग्णालयासाठी आंदोलने, उपोषणे देखील केली. मात्र अद्याप शासनाकडून कोणतीच दखल घेतली नसल्याने आज माझं लातूर परिवार आणि पत्रकार बांधवांच्या वतीने मंत्र्याचे मुखवटे लावून भीक मागो आंदोलन करण्यात आले.
आज मंत्रिमंडळातील सर्व मान्यवर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री अशा मंत्र्यांचे मुखवटे लावून आज आम्ही भीक मागो आंदोलन केलं आहे. उद्याच्याला स्थानिक नेत्यांचं मुखवटे लावून आम्ही ते आंदोलन करणार आहेत आणि या आंदोलनाची जर शासनाने अजूनही दखल नाही घेतली तर मात्र 1 तारखेपासून बेमुदत उपोषणाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. गेल्या एक वर्षात आम्ही 45 वेळेस सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर सर्व लोकांना भेटून या जिल्हा रुग्णालयाचा पाठपुरावा केलेला आहे. परंतु कुणीही अशी संवेदनशीलता दाखवली नाही किंवा एक वर्षात सगळेजण करतो, बघू, होईल अशा थापाच मारतायत. म्हणजे मंत्रिमंडळ की थापाड्यांची जत्रा आहे हेच काही कळायला मार्ग नाही.
महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा रुग्णालय आहे. जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून सर्व गोरगरीब जनतेला आरोग्याच्या सुविधा देण्यात येतात. परंतु लातूरला गेल्या 19 वर्षापासून जिल्हा रुग्णालय नाही. लातूरला जिल्हा रुग्णालय बांधण्यासाठी जागेची आवश्यकता होती. काही वर्षापूर्वी लातूर शहरातील नांदेड रोड परिसरातील कृषी महाविद्यालयाची 10 एकर जागा लातूरचं जिल्हा रुग्णालय बांधण्यासाठी मंजूर करण्यात आली. परंतु या जागेचा जो काही निधी आरोग्य विभागाने कृषी विभागाला वर्ग करणे गरजेचं होतं, तो निधी दिला गेला नाही. एक वर्षापूर्वी माझं लातूर परिवाराने लातूरमध्ये आंदोलन केलं होतं. त्यानंतर या जागेचा जो काही निधी आहे 3.5 कोटी हा निश्चित करण्यात आला आणि राज्य शासनाच्या वतीने अध्यादेश काढण्यात आला होता की 60 दिवसामध्ये हा निधी कृषी विभागाला वर्ग केला जाईल आणि जिल्हा रुग्णालयासाठी जागा या ठिकाणी ताब्यात घेतली जाईल. या गोष्टीला 90 दिवस पूर्ण झालेले आहेत, तरी देखील जागा अद्याप ताब्यात आली नाही. केवळ 3.5 कोटीच्या निधीसाठी हा प्रश्न रखडत पडलेला आहे. राज्य शासन टप्प्याटप्प्याने पैसे देऊ एकीकडे भाषा करत आहे. रोज मंत्री म्हणतात 8 दिवसात प्रश्न सोडू, मुख्यमंत्री म्हणतात 1 दिवसात प्रश्न सोडवतो, परंतु अद्यापपर्यंत हा प्रश्न 19 वर्षापासून सुटलेला नाही. 60 दिवसाचा अध्यादेश काढून लातूरकरांची शासनाने फसवणूक केली, म्हणून ह्या फसव्या सरकारचा निषेध आणि लातूरकर स्वतःच्या आरोग्यासाठी जिल्हा रुग्णालय उभं करेल यासाठी हा भीक मागून राज्य सरकारला पैसे देण्याचा निर्णय माझा लातूर परिवाराने घेतलाय. टप्प्याटप्प्याने हे आंदोलन तीव्र केलं जाणार आहे.